आज तीस लाख वृक्षारोपण काम झाडं आम्ही लावलेली रोपं, तो कार्यक्रम करून आम्ही इथं आलो. त्याकरता आपलं कौतुक झालंय, कारण पुढच्या पिढीला पाऊस काळ वेळेत पडला पाहिजे. यंदा कधी नव्हे ते मे महिन्यात पाऊस पडला. जुनी लोक सांगतात शंभर वर्षात झालं नव्हतं असं, पण झालं. का झालं? ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे. परवा भूकंप एका ठिकाणी झाला जगात आठ पॉईंट सात स्केलचा. परवा उत्तराखंडला एवढा ढगफुटी झाली, एवढा जोरात लोंढा आला, कितीतरी निष्पाप लोक त्याच्यामध्ये गेली. आपली पण नांदेड आणि काही भागातली लोक तिथं अडकलीत, पण सुरक्षित आहे. मित्रांनो, कधी संकट तुम्हाला माहिती आहे, काही वर्षापूर्वी लातूर, उस्मानाबाद, धार धाराशिवला काय झालं, झालं की नाही? त्यामुळं काळ कधी येईल, वेळ कधी येईल सांगता येत नाही. आपण काळजी घेतली पाहिजे. आपल्याला आई बापाने जन्म दिला म्हणजे पुढच्यांचं काही व्हावं असं नाहीये. त्याकरता झाडं लावली पाहिजे, स्वच्छतेला महत्त्व दिलं पाहिजे, चुकीच्या प्रवृत्ती गाडल्या पाहिजे.